डॉल्बीमध्ये गुंग झाला, त्याला आवाज येत नाही आज.
काढला नवीन हत्यार.
वेळ होते. बाई, काय आवाज!
त्यांचं महाप्रसाद.
लय मोठी असते गणपती.
रोज महाप्रसाद असतो, रोज संध्याकाळी, रोज.
हा.
तू म्हणशील शिराबात आमटी, शिराबात आमटी नव.
आपली काय नुसतं डॉल्बी लावून.
तिथं डॉल्बी बिल्बी काय नाही, दाबड दिंगा.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? डिग्रजच्या कृष्णाकाठचे भाग पाहताय म्हणजे तुम्ही नक्कीच खुश असणार. तर काल मी सांगितल्याप्रमाणे पारंपरिक वाद्य आणि डॉल्बी याच्यामध्ये जी चर्चा झाली आहे ती या चर्चेत पहा आणि डिग्रजचा कृष्णाकाठ तुम्हाला आवडत असल्यास नक्की तुमच्या मित्रांशी शेअर करा. सुरक्षित राहा, खुश राहा. धन्यवाद. एका लहान गणेश मंडळात मित्रांनो, हा लहान मुलगा पायामध्ये साऊंडचा एक बार घेऊन बसलाय बघा, बॉक्स घेऊन बसलाय आणि हा संग्राम आहे. संग्रामने देखील घरातनं एक बॉक्स आणलाय आणि यांच्यामध्ये आवाजाची स्पर्धा, जी मुलांना काय आवडले सध्या कळणं, आवाजाची स्पर्धा चालू होते.
साऊंड स्पर्धा competition.
Bluetooth device is connected successfully.
देत नाही बापू पावती आमची. प्रत्येक मोबाईलची द्या, कोणाही कोणाला लावायची.
डॉल्बीमध्ये गुंग झाला, त्याला आवाज येत नाही आज.
ए बोलवा द्या. काढला नवीन हत्यार.
डॉल्बी फुक्कटचा लावू नका.
आई त्याला म्हणून गेली, अरे जेवायचं राहू दे, किमान चहाला तर उठ. पण तरी पण तो उठला नाही. नुसता आवाज, नुसता आवाज वर खाली बघतोय, कोणाच जास्त आहे, त्याचा का माझा, त्याचा का माझा.
आमचा जास्त आहे.
मित्रांनो, आपल्या संगीताची आवड असावी पण संगीताचं वेड नसावं की कान खराब होईल असं काय वागू नका. डॉल्बी समोर कधीही कानामध्ये एअर प्लग वापरा किंवा कापूस तर नक्की वापरा.
मला जायला वेळ होते.
बाई, काय आवाज!
तुमचे कान हे अनमोल आहे, त्याची काळजी घ्या.
डिग्रजच्या कृष्णाकाठी गणेशोत्सवाची तयारी जोरदारपणे चालू आहे आणि आम्ही आमच्या लहान मुलाला घेऊन इथं आलोय. हा बहा अवनीश, याला म्हटलं तू हात ठेवेल तो आपण गणपती घ्यायचा, लहान गणपती कोणताही सांग. तर त्याने शंकराच्या मागे असला तो गणपती हात दाखवला आणि तो घेऊन मी घराकडे चाललो आता.
हम्म, छान. अरे म्हणा की आता गणपती बाप्पा.
आणि गणपतीला जायचं म्हणून आम्ही सांगलीच्या गणपती मंदिरला गेलो. सांगलीचं गणपती मंदिर प्रसिद्ध आहे, पण हे राजवाड्यातला गणपती आहे, हा शाही गणपती आहे आणि तो देखील आम्हाला कधीच माहित नव्हतं की इथं असतो. मिसेस म्हणले की ते सांगलीमधले आहे की अरे इथेच असतो. मी म्हटलं कधी आलो नाही, मी तर पहिल्यांदा बघालोय. आम्ही फक्त विसर्जन मिरवणूकच बघितले. तर या ठिकाणी आता मी तुम्हाला आतमध्ये त्याचं डेकोरेशन वगैरे दाखवतो. गणपती पंचायतन संस्थान, या फुलाच्या लाईन वगैरे आतमध्ये जाण्यासाठी केले आहेत. आणि रेड कार्पेटवरून पहिल्यांदाच चालायला लागलो मी. फील आला की यार कधी आता रेड कार्पेटवरून चालायचा पुन्हा योग येईल. पटवर्धन राजे आल्यानंतर इथेच सुरुवातीला पाहतात आणि इथून गणपतीचं विसर्जन केल्यावर ते पुन्हा परदेशी निघून जातात. आणि हा गणपती आहे, गणपतीच्या मागे LED lighting आहे, सिक्युरिटी देखील आहेत. आता हा डिग्रजच्या कृष्णाकाठचा गणपती. माझ्या लक्षात आलंय मित्रांनो की ब्लर इफेक्ट देताना कुठं तर गल्लत नक्की झाली आहे, पण या गणपतीचं दर्शन मी पुन्हा एकदा देणार. याच्या अलीकडल्या भागात मी त्याचं डेकोरेशन दाखवलेलं आहे. आणि नदी किनारी एका दिवशी गेल्यावर स्त्रियांची खूप मोठी लाईन होती. इथं मला ब्लर इफेक्ट लावायचा होता, पण तो लावून देखील पुढे कसा बसला काय लक्षात आलं नाही. तर या ठिकाणी स्त्रियांची लाईन होती आणि आज म्हणलं आमची गल्लत होणार, कारण की आज बायका असल्यामुळे पवाय कसं येणार आपल्याला.
आम्ही आलतो नुसतं एक ग्रुप चालला होता तिथे पुन्हा आलं की एवढे आले.
पूजा उशीरवर चालणार मला माहित होतं. ऋषी पंचमीचा दिवस होता तो, असं मला कळालं नंतर. आणि या ठिकाणी त्यांनी पिंड केले, त्याला आगाडा व्हायला आहे, फुलं केली आहेत, शंकराची पिंड केली आहे. आणि या ठिकाणी त्यांच्या विनंतीवरून आम्ही सगळेजण बाहेर आलो.
बाहेर आलो म्हणजे काय, थोडक्यात त्याने हाकलूनच काढल्या झालं. आणि हे आपले वर मंडळी थांबलेत, एसटी अण्णा, संतोष, ही वाट बघायला आता. आता ह्यांचं कधी आवरणार आणि आपली कधी आंघोळ चालू होणार. बसा आता ताटकळत. वाट बघून वैतागल्यावर हे पुढे एक काका आहेत, हे चालू केल्यावर हळूच एसट्यांना मागणं चालू आणि संतोष चालू झाले. मग काय, हळूहळू वरले मंडळी आता येणार बघा. लवकर आवरलं. कार्यक्रम आहे की? आहे तिकडं आहे. तुमच्या गावात शास्त्र वेगळं, आमच्या गावात शास्त्र वेगळं म्हणलं. आमच्या गावात पंत्यावी पण बैल आहे. पाऊस येणार आहे, पाऊस. चला ये. चहा प्यायचा चहा. कालच्या भागात तुम्ही पाहिलं की त्या मंदिराचं जे डेकोरेशन चालू होतं हनुमान मंदिरामध्ये, तिथे गणपती बाप्पा आता विराजमान झालेत. कसबे डिग्रज गावचा पहिला सार्वजनिक गणपती मंडळ आहे. हनुमान मंदिरामध्ये बाप्पा विराजमान झालेत आणि रवी अण्णा 10 दिवस दिल्लीला जात आहेत, तर ते पारंपरिक वाद्य वाजवत जात आहेत. आता ही शेवटची चर्चा, त्याबद्दल ऐका.
दुपारी.
नाही ना माझ्या.
आज काय चहा फ्री आहे म्हणा?
देऊ.
सगळ्यांनाच आहे?
मग जाताना 2 तास
तू पिऊन गेलेस ना आता.
होय?
लागते, येताना 2 तास.
नको पण आई.
मशीन दिला असता की नाही?
सगळ्यांनाच फ्री आहे काय?
होय.
दुपारी अण्णा घेऊन येतो, काळजी करू नका तुम्ही.
होय.
विषय तो.
ते किचन रूम आहे ना, किचन रूम
वा, वा, हा.
हा.
आतली.
हा.
येत नाही चहा मी आता.
फक्त बडवायची.
आज तुम्ही द्यायला म्हणून, तुम्ही जाणार आहे म्हणून नुसतं म्हणजे तेवढंच पाहिजे हो.
वर नुसता.
नुसतं करायचं.
चहा प्यायला नव्हतं तुम्ही.
10 दिवस नाही आता परत.
नाही ना, आज तिकडं हा दिल्लीला चाललाय ना का?
नाही, शर्यत मारतो तेवढं नर्सरीची एक पट्टा मारायचा नुसता.
झांजपथक दिल्लीला.
डायरेक्ट तुमच्या मशीन आणून सोडतो मी. येऊन तर तुम्ही काय तुमचा इथून.
काय तेच करतो वीसपर्यंत, काय तेच करत बसतो का?
हो झाले. गणपती आहे, तिथे पण गणपती बसतात काय?
त्यांच्यापेक्षा भारी गणपती आपल्याकडे बसतात.
आपल्याकडे भारी आहे बरोबर.
काय?
त्यांचं लय गणपती, त्यांचं नियोजन आणि हे, त्यांचं महाप्रसाद आणि हे, त्यांचं लय भारी असतं.
दाबड
लय मोठी असते गणपती.
रोज महाप्रसाद असतो, रोज संध्याकाळी, रोज.
संध्याकाळी.
हा.
हा, तू म्हणशील शिराबात आमटी, शिराबात आमटी नव.
आपली काय नुसतं डॉल्बी लावून.
आणि तिथं डॉल्बी बिल्बी काय नाही, दाबड दिंगा.
ही बरेलीला जाणार आहे, बरेलीतला गणपती आहे त्यांना. अनिल पाटील आहे बसलाय बघ.
हा, अनिल पाटील हा.
हा हा हा.
बरेलीतला गणपती आहे. आपल्यातलं गणपती गाडीत घालून नेऊन मग तिथं मिळूया.
पारंपरिक वाद्य
तिथं जातील सगळे.
तिथं कोल्हापुरात गणपती जाते.
कोल्हापूर हा.
हाय ना. तिथे पारंपरिक आणि आपलं महाराष्ट्र पारंपरिक पाहिजे आणि आपल्याला डॉल्बी पाहिजे.
सगळं पारंपरिक वाद्य आहे. ती डॉल्बी बिल्बी तसले काय भानगड नसते तिथं. फटाकडे सुद्धा उडवून देत नाही.
यायला. आणि आपल्याकडे
पारंपरिक वाद्य सगळं तुझं काय असेल ते. आणि जिवंत डेकोरेशन आपण पहिलं कसं करत होतो माहिती आहे टेलर मध्ये, तसं जिवंत डेकोरेशन नाही.
बायका ना वाजवायचं यांच्याकडनं ढोल घेऊन.
होय.
कसं, हा.
आणि शंकर बिंकर पार्वती असं बसलेलं.
तसं आपल्याकडे पाहिजे होते त्यांनी डॉल्बी, आपल्या डॉल्बीचं लय प्रमाण वाढलं हो.
हे महाराष्ट्रातच आहे, इथं बाहेर कुठं नाही. तुमचं बाहेर महाराष्ट्राबाहेर जावा, तुमचं टाकजा म्हणते तुम्ही
डॉल्बी टाक जाऊन.
हे झालं, चालत नाही दाबड
पारंपरिक वाद्याला
हा, त्यांचं ते राजस्थानी ढोल असलं.
तसंच पाहिजे.
आगाऊपणा दाबडते का काय चालत नाही. आणि पोलीस हातात काठी नाही तिथं, रायफल जातात डायरेक्ट. योग्य आहे तिथं, त्यामुळे काय चालू देत नाही तुम्हाला.
<laughs> तसंच पाहिजे हो. आपलं मेन संस्कृती महाराष्ट्राची म्हणलं आणि आपल्याकडेच बोंब झाल्या.
नाही नाही, तिथं काय आगाऊपणा फाजीलपणा काय चालत नाही.
ते दिल्लीत बिल्लीत कसं करतात आमची पोर आहेत नाही, ते तोंडात डिझेल धरून असं जाळ काढतात, वर तर करून देत नाही.
हा हा
कोण देत नाही. अन, अन.
बंद बंद म्हणतं की मग
बंद बंद बंद, ते चालत नाही काय.
हा
आगाऊपणा फाजीलपणा काय चालत नाही.
आणि बाकी बेस असते डॉल्बी लावतात कुठे कसं प्रमाणात
ती डॉल्बी कसलं माहितीये का, बारकं दोन ती टॉप आणि दोन बेस तेवढंच झालं, संपला विषय.
हा हा
दाबड दिंगा नाही इथं, का दाबड दिंगा नाही.
मोठं डॉल्बी आज भानगड नाही.
हे मोठी डॉल्बी मिळणारच नाही तुम्हाला.
काय नाही काय नाही काय नाही अजिबात नाही.
3x2 ती बॉक्स 2 आणि एक वरचा टॉप, संपला विषय, संपला विषय एवढंच.
बरोबर.
आणि तुमचं ती पिपाण्या
तेवढीच मिळून
आणि मिरवणूक किती आहे? रात्री 12, 2-2 वाजेपर्यंत.
हा दिवसा,
दुपारी 1ला चालू झाली की नाही, 6-7 वाजता संपली मिरवणूक.
हा तेव्हा 11 चालू झाली, 4-5 ला संपली.
हा ना, संपलं खलास. असं एवढंच दिवसाबरोबर काय
दिवसाबरोबर काय असेल तुमचं, दिवसाबरोबर तुमचं हे
रात्रीचं काय भानगड नाही.
नाही नाही रात्री
रात्री बित्रा वाजवून देत नाहीत. आगाऊपणा करायला की 9च्या पुढे ती गाडी फिरते त्यांची, घालत्यात काट्या रास आणि कुट्टा काढतात, सकाळपर्यंत आणून सोडतात.
<laughs>
आगाऊपणा काय चालत नाही तिथे.
अरे आमच्या संध्याकाळी 11 वाजले पूजेला एका गणपतीला काल डॉल्बी वाजवून बसवायला 11 वाजले पूजेला. दंगा दंगा हा पलीकडे आवाज आला.
तुम्हाला बघितलेलं की मी
बैला मला.
ट्रॅक्टरमधनं गेला का नाही, ते बसती बशी मिरवणूक लागली, तुम्ही नाचायला आलते का असं गाडी ट्रॅक्टर?
हा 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 बरोबर.
मी मागवतो तुमच्या गाडीवर.
आज किती जण येतील तर सगळ्यांना चहा फुकट काय मग?
होय.
गाड्या कोण बी येऊन दे.
नाही नाही, आपल्या गँग
हा गँगला तेच म्हटलं, आयला म्हटलं असं काय करताय म्हटलं मी.
गँग
गँग झाली हा, म्हणजे डेली कस्टमर आहेत. बळ्या नाही येऊन गेलं काय?
गेला चहा पिऊन गेला.
हो
बळे आता येऊन गेला आता.
म्हणजे यो जय येऊन गेले.
हा जय येऊन गेलं. आज नदीवर तर बायकांची गर्दी आहे म्हणून सगळे लवकर आले आम्ही दोघं.
येऊ मी ते बळ्या म्हणता की बळ्या म्हणलं, बळ्या म्हणलं लवकर बायका आल्या ना.
होय होय.
अरे होय म्हणतो, अरे ऋषीचा उपवास आहे, बायका तिथं जाऊन आज
ऋषी उपास आहे काय? पण आमच्या गावात पांत्या एक पण बहीण आहे, एक पण नाही, एक नाही, एक पण नाही.
नाही
काय परंपरा वेगळी आहे काय म्हणलं आम्ही ते. एक नाही एक <laughs>
अहो ब्रह्मणाळा आहे इथं,
आमच्यात एक पण नाही.
समडोळीत आहे, कवठेपिरानला आहे. होय.
हा मग आमच्यात उशीर नाही येत असतील बहुतेक, उशीर नाही असतील.
मग ती काय काय ठिकाणी कसं करतात माहिती का, असं पडदं बांधतात.
हा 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 हा
मस्त आहे. आपण एक वर्ष दिल्लीत 7 वर्ष एका मंडळाला वाजवतो, 7 वर्ष सलग एकाच मंडळाला,
7 वर्ष एकाच मंडळाला.
एकाच मंडळाला वाजवतो. आनंद चतुर्थी कायम त्यांना सुपारी कायम अजूनपर्यंत.
मग तुम्ही आता गेले की डायरेक्ट आनंद चतुर्थी करून येणार
होय, आनंद चतुर्थी करून 7वा 9वा 11वा 3 सुपारी
आणि अनेक सुपारी आली होती, नाही म्हणून सांगितलंय.
हा 5व्या दिवशी कॅन्सल केली.
हो?
याला पटा इंडियन आर्मी याला वाजवायचं होतं, ट्रेनिंग सेंटरला वाजवायचं होतं.
तुम्ही जाताय का?
होय
त्यांनी बी आशीर्वाद.
होय होय. 40 पोरं सगळ्या गावातली, मी एका माझ्या वॉर्डातली घेतलेलं नाही, सगळ्या गावातली पोरं गोळा केले ती तेव्हा. आणि
मग 10 दिवस कंटिन्यू काय ना वाजवाय असते म्हणा.
नाही तिथनं आता 3 दिवस लागते जायला,
3 दिवस लागणार.
एका 2 दिवस, 5 दिवस गेले, 5 दिवस येते.
सगळं सामान घेऊन ते ढोल घेऊन ट्रेनमधनं?
नाही, बुकिंग आम्ही हीच बुकिंग केली आहे. ट्रेन एक डबाच बुकिंग.
हा, डबा बुकिंग करायला लागणार का? ते त्याला परमिशन देतात का न्यायला साहित्य देतं?
हो का मास्तर, कसं एका माणसाला 20 किलो परवानगी आहे.
एका माणसाला 20 किलो न्यायचं, हा.
आपलं काय एक ढोल 20 किलो, आम्ही 40 बोलायचे, 800 किलो कुठे आमच्याकडे वजन नाही तेवढं. पण आम्ही त्या बेसवर गेलो तर आम्ही भांडू शकतो ना आमच्याकडे
ढोलचं एवढं वजन नसते.
घेरा किती बी असू दे.
वजन झांचं असते बघा.
आम्ही तुम्हाला केलं का काय का तुम्ही आमच्यामुळे दुसऱ्या कोणाला ताप झाला? आमची शीट आहे, आम्ही शीटवर ठेवलं आणि त्यात झोपले आमचं आम्ही. तुम्हाला बाकीच्यांना कोणाला काय नाही.
झांजला वजन असते, ढोलला वजन नसते, झांजचं वजन असते जरा.
आता तेच आणायचं चालले आता. 3000 रुपये एक जोड घेतलाय, आता 16 जोड गेला 48,000 रुपये.
3000ला जोड आहे.
होय.
हा, आता बिल जाऊ त्यासनी.
कशाचं असते?
बिल जाऊ फोटो हनगंडीला चालले बघा बघा, गाडी आता आणायला चालल्या.
हा, हो, आहे की हो.
फोटो बोलायला काही पद्धत नाही.
आणि कर्नाटकमध्ये बिल मिळते वाटते है ना? साहित्य कर्नाटकमध्ये मिळते वाटतं ना?
थांब जरा.
48,000 रुपये खर्च आहे मग त्याला ना.
बघा मित्रांनो, उत्तर भारत देखील पारंपरिक वाद्य वाजवतोय आणि आपण बघा. तर आता ही चर्चा इथे संपली आणि जाताना पुलावर मला विपुल गाडीवरून जाताना दिसला. मागे रियाज बसलाय, बहुतेक रियाज पोहत पलीकडून इकडे आपल्या गावच्या पंत्याला आलता वाटतं.
बहुतेक रियाज आज एकटाच पलीकडे आलता वाटतं, विपुल त्याला घेऊन गेला की. ऋषीपंचमी इकडेच आहे, पण आपल्याकडे एक पण बाई दिसेना. काय आपल्याकडे ऋषीपंचमी नाही काय का? आपल्यात ऋषीच नाहीत.
डिग्रजच्या कृष्णाकाठी म्हणजे कसबे डिग्रजला ऋषीपंचमीची इतकी गर्दी आहे. म्हटलं आपल्याकडे तर कोण आहे का जाऊन बघावं. आता मी जातो आपल्या घाटाकडे आणि बघूया खरंच आपल्या इथं ऋषीसाठी एक तर कोण आले का. म्हणून मी सायकल घेतली आणि सायकल हाणत हाणत मी पलीकडे आपल्या गावी आलो. आपलं गाव हे मौजे डिग्रज आहे, म्हणजे मौजे डिग्रजचा रहिवासी आहे आणि कसबे डिग्रजला मी रेकॉर्डिंग वगैरे करतोय. तर डिग्रजचाच कृष्णाकाठ आहे, दोन्ही गावं डिग्रज आणि मध्ये ही कृष्णा नदी. पाहिले तर आपल्या घाटावर एक सुद्धा स्त्री ऋषीपंचमीची पूजा वगैरे नव्हती. काय येऊन जाऊन एखादा ऋषी उभारला होता तेवढाच. आज मात्र पोहायला आपला रेकॉर्डिंग करता आलं नाही, कारण ऋषीपंचमीचा सण असल्यामुळे पलीकडे बराच वेळ तो कार्यक्रम चालू होता. बरेच ग्रुप येऊन पूजा करून जाते. आता डिग्रजच्या कृष्णाकाठी उद्या एखादा छानसा असा भाग मित्रांनो मी टाकणार आहे, तो देखील पहा. नेहमी खुश राहा. धन्यवाद.
डिग्रजचा कृष्णाकाठ पाहत चला, पोहत चला.